दोन हजार तेवीसमध्ये ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार असून सन दोन हजार तेवीसमध्ये सोयाबीन, कापूस पीक असलेल्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी ऑनलाईन केली होती. त्यात शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत सोयाबीन पिकाला हेक्टरी पाच हजार रुपये तर कापूस पिकाला हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्यात येणार असून हे अनुदान फक्त दोन हेक्टरीपर्यंत मिळणार असून गावात कृषी सहाय्यक मार्फत याद्या ग्रामपंचायत कार्यालय येथे लावण्यात आल्या आहेत. यादीत नाव असलेल्या शेतकऱ्यांनी आपल्या गावातील कृषी सहाय्यक यांच्याकडे सहमती पत्रक व आधार कार्ड सेल्फ अटेस्टेड करून जमा करणार, त्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी अनुदान मिळणार अशी माहिती तालुका कृषी अधिकारी काशीराम वसावे यांनी दिली आहे.
मी काशीराम वसावे, तालुका कृषी अधिकारी शहादा. आमच्या या ज्या शेतकऱ्यांनी खरीप दोन हजार तेवीस मध्ये ई पीक पाहणी सोयाबीन आणि कापसाची केलेली आहे, तर त्या शेतकऱ्यांना आपण पॉईंट वीस हेक्टरला कमीत कमी एक हजार रुपये देणार आहोत आणि हेक्टरी सोयाबीनला पाच हजार, कापसाला हेक्टरी पाच हजार असं दोन हेक्टरपर्यंत आपण शेतकऱ्याला ज्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे दोन हेक्टरपर्यंत त्याला आपण अनुदान उपलब्ध करून देणार आहोत. तर त्याच्यात आहे एक संमतीपत्र आहे, त्याच्यात दोन प्रकारच्या याद्या आहेत, एक सिंगल यादी आहेत आणि एक संयुक्त यादी आहे. तर त्याच्यात दोन फॉर्म आहेत, एक सिंगल यादीमध्ये शेतकऱ्यांनी त्याचं माहिती भरून द्यायची आहे, संयुक्त खातेदारमध्ये त्या शेतकऱ्यांनी जेवढे शेतकरी असतील त्याच्या सर्वे नंबरमध्ये त्याची संमती घ्यायची आहे, शंभर टक्के संमती घ्यायची आहे आणि त्या शेतकऱ्यांचं आधार कार्ड सेल्फ अटेस्टेड करून द्यायचं आहे आणि मोबाईल नंबर हा आधार लिंक असेल तर मोबाईल नंबर हे घ्यायचा आहे. असं आम्ही गाव पातळीवरती याद्या आम्ही प्रत्येक कृषी सहाय्यकाला वाटप केलेले आहेत. ते प्रत्येक कृषी सहाय्यक गाव पातळीवरती ग्रामपंचायतला त्याची लिस्ट लावून शेतकऱ्यांकडून ती माहिती सध्या घेणे चालू आहे. तर जवळपास आमच्याकडे सोयाबीन आणि कापूसमध्ये बहात्तर हजार नऊशे एकोणऐंशी शेतकऱ्यांनी मागील खरीप दोन हजार तेवीस मध्ये ई पीक पाहणी केलेली आहे. तर त्या आधारे आपण लवकरच या चार पाच दिवसात सगळी माहिती गोळा करून त्यांचं पोर्टल ओपन झालंय की त्या पोर्टलवरती त्याचं आधार कार्ड आधार कार्डवरचे नाव आणि मोबाईल नंबर अपलोड करून ते हे अनुदान आधार बेसवर होणार आहे. त्यामुळे जे शेतकरी जे मयत आहे त्यांची यादी नंतर केली जाईल, पण आधार बेस असल्यामुळे त्याचा आधार कार्ड लिंकिंग समजा आधार लिंकिंग असेल तर आपल्याला ई के वाय सी करून घ्यावं लागणार आहे. एवढ्या या पाच दिवसात कॅम्पेन मोडमध्ये आपण आपण हा कार्यक्रम राबवतोय.
गावात तरी सुद्धा त्या लिस्टमध्ये त्यांचे नाव कुठं दिसत नाही. तर याच्यात कसं तफावत दिसून आलेले, काय करता येईल याला पुढे?
असं त्याच्यात असं आहे, ते आम्हाला आता हे याद्या ई पीक पाहणी केलेली जे सक्सेस याद्या आहेत, जे आयुक्तालयामार्फत आम्हाला जे दोन हजार तेवीस खरीपमध्ये ज्या शेतकऱ्यांनी केलेली आहे ती यादी फिक्स आहे, त्याच्यात कोणताही बदल होणार नाही आहे. तर समजा शेतकरी म्हणत असतील पण ते यादीमध्ये नाव नसेल तर त्याला अनुदान ते मिळणार नाही.
एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते, शहादा.